मकर संक्रांतीला 3 दिवस महत्त्वाचे मानले जातात बरं का.
संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी.
भोगी शब्द हा सण उपभोगाचा सण म्हटलं जातं आणि जानेवारी महिन्यात तर ज्या ज्या भाज्या पिकं उपलब्ध आहेत त्या सर्वांची मिळून एक भाजी तयार केली जाते आणि त्यामध्ये आवर्जून तीळ टाकलं जातं आणि त्याचबरोबर बाजरीची भाकरी बनवली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुवासिनी स्त्रियांनी त्या दिवशी ralyacha bhat खाल्लाच पाहिजे असा काही ठिकाणी नियम पण आहे. तर मी इथे ralyacha bhat बनवायला घेतलेला आहे. सुरुवातीला राळ्याचं तांदूळ छान असं 2-3 वेळा धुवून घेतलं.
दिसायला बघितलं तर हे राळं अगदी आपली जी मोहरी असते त्या मोहरीप्रमाणेच छोटे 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 याचे दाणे असतात. तर हे निवडून घेताना अगदी व्यवस्थित निवडून घ्यायचे. कुठेतरी बारीक खडा वगैरे असतो तो व्यवस्थित स्वच्छ बघून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तूप घातलं तरी खूपच सुंदर, आणि त्यामध्ये जिरे आणि थोडेसे तीळ घातलेले आहेत. आता हा स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ यामध्ये परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता याचा रंग थोडासा बदललेला आहे आणि आता यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालायचं आहे. गॅस अगदी आपल्याला मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि छान असा हा तांदूळ परतून घ्यायचा आहे आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. जितका तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालायचं आहे, परंतु सुरुवातीला थोडंसंच पाणी घालायचं आहे. पाण्याचा अंदाज घेत आपण यामध्ये पाणी नंतर थोडंसं ॲड करणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे पाणी घातल्यानंतर. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला जर आवडत असतील तर ओले मटार घातले तरी चालतात. आता या पाण्यामध्ये एखादा चमचा तूप घालायचं, जेणेकरून हा भात अगदी मऊ आणि लुसलुशीत तयार होतो. तर पाणी मस्त असं उकळत आहे आणि भात खूप छान असा शिजू लागलेला आहे. अगदी 5 ते 10 मिनिटाच्या आत हा भात शिजून तयार होतो. खूपच मस्त तयार झालेला आहे भात. Ralyacha bhat हा घरातील प्रत्येकाने एक एक चमचा तरी खाल्लाच पाहिजे. चला तर मग तुम्ही पण ralyacha bhat नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन Recipe बरोबर. तोपर्यंत बाय बाय.